आलोय बार्शीमध्ये. ते काय आपल्याला मासं पकडायला जाळा पाहिजे ना. आणि तिथं नदीवर पूर येतोय अवकाळी पावसाचा आणि असे मासे चढतात की बासच. मग ते लोक ज्याच्याकडे जाळा आहे मामा ते पळून जाते ती गुपचूप गुपचूप. आपल्याकडे जाळच नाही. म्हणलं जाळं न्यावं म्हणलं. बार्शी आपलं तालुका, इथं हाय दुकान मोठं शेतकरी सेवा केंद्र म्हणून. मग इथं सर्व प्रकारची जाळं मिळतात, माशाची जाळी. आणि सगळ्यात मोठं दुकान आहे अख्ख्या बार्शीत एकच आहे. मग इकडच्या सगळ्या भागातले लोक येतात. आमच्यासारखे खूप जण आल्यात, काय बसल्यात तिथं दुकानासमोर. दुकान नाही उघडलं अजून, दहा साडे दहा वाजल्या. मग तो कुठं तर गेलाय वाटतं दुकानदार, चावी आणाय गेलाय काय की. भाऊजी आणि मी दोघं आलो. कारण काय केलेलं त्या लोकांनी, रात्री आम्हाला कल्टीस मारली, गुपचूपच पळाले. त्यांनी नाही येत कधी, त्यांना नाही नाद, पण मला नाद आहे. मग मी जरी गेलो ना आणलं तर त्यांना देत असतो. आला बघा दुकानदार, आता उघडतोय. वेटिंगमध्ये लोक आहेत उभारलेले बघा. आता दुकान उघडला की त्या जाळा घेऊन आम्ही जाऊ. मला कमेंट खरं तो व्हिडिओ एवढा व्हायरल होईल असा वाटलाच नव्हता. काय मारहाण हे त्यान लय काय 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 कमेंट आल्या मला. ते कमेंट बघून चांगलं पण वाटतंय, पण वाईट पण या गोष्टीच वाटतंय की मला समजून कोण नाही घेतलं. मला डायरेक्टच सगळ्यांनी मलाच ब्लेम करतात. पण माझं फक्त एवढीच इच्छा होती की जिथं आपल्याला त्रास होतोय, ज्या घरातून आपल्याला बाबा त्रास होतोय तिकडं कशाला जायचं असं. त्यामुळं मी तिला बोलत होतो. मग रागात असल्यामुळं ते कुत्री वात्री काय काय शब्द निघाले, निघत असते रागात माणूस काय पण बोलून जातोय. तर जाऊ द्या, माफ करा. आणि कधी या जरा आमच्याकडं मासे फिसे खायला जरा नदीतले असं पकडून खाल्लेल्याची टेस्ट अलग असते. तुम्ही म्हणचाल आता काय याच्याकडं एवढा पैसा पण नाही काय की जाऊन मासे आणून खाऊ शकेल. तसं काय नाही, सगळे जे पण जातोय ना आम्ही सगळे नादानं जातोय आणि आवडीनं खायला. त्याचा रस्सा लय भारी लागतोय. हे तर खात पण नाही आणि पकडाय पण येत नाही, पण त्यांना उगं आवड म्हणून माझ्यासोबत आले. जाळा घेऊन द्यायलेत मला, म्हणले मी जाळा घेतो पण तू जात जा मग, तुला आवड आहे तर. मग म्हणलं चला. ताईला वगैरे, ताई माझी खाती फक्त एकटीच, भाचा तर काही नसतो आमचा, तो पुण्याला आहे ना, तिकडं कंपनीत जॉब करतो. मग त्यामुळं आणि यांना काही पोहायला पण नाही येत. पण मला सांगितलंय तसं कोणाला सांगू नका की पोहायला नाही येत, ढकलून देतील लोक मुद्दाम. चला दुकान दुकान उघडला बघा. आता स्वेटर ओढलंय त्यांनी. या मामांनी मदत केली, इथं बसलो आम्ही, यांना विचारलं, मग त्यांनी नंबर वगैरे तिथं सांग लिहिलेला होता, म्हणले फोन करा. त्यांना फोन केलं की त्यांनी उघडलं. खूप प्रकारची जाळे आहेत, खूप म्हणजे फेक जाळे आहेत, इथूनच दिसतात की मला. आता तिथं नंबर लागल्यात. चला बार्शीत माझं अजून पण थोडंसं दुसरं पण काम आहे, पोरांचं रेशन कार्डमध्ये नाव ऑनलाईन करायचं आहे, मग त्यामुळं पण तहसीलमध्ये जाऊन यायचं आहे. आता पहिलं हे घ्यावं म्हणलं आणि मग नंतर तिकडं जावं, घेतल्यानंतर आणि मग तिथूनच परत. नुसतं जाळेच जाळे आहे ते, हे मासं ठेवायला हे काय आहे ते फेक जाळे वगैरे काय काय आहे.
कोणतं गाव आहे तुमचं? राजुरी. राजुरी.
घेतलं यांनी पण हे घेतलंय, त्यात बारकं पण अडकतात म्हणा.
कुठले माशेवाल्याला विचारा माझ्याकडे माशेवाले कुठं आहेत आमच्या गावात?
सोडायचं जाळ आहे हे.
म्हणजे मला उलट घ्यावं
कुठले तुम्ही?
वडजे
लागतंय त्याला, होलसेल भाव आहे ते.
वडची.
येरमाळ्यापाशी, तेरकड्यापाशी.
आलं का लक्षात?
हा हा, येरमाळ्यापाशी आहे का?
का
आपल्याकडे ती पद्धतच नाही आता, सांगायचं एक करायचं एक नाही.
तोंडा ते आम्हाला तशी मच्छरदाणी एक द्या, दोन गळ द्या आणि ते दोऱ्याचं एक द्या.
दोरा गळ कसा घालावा?
काय नदीन घेतो फेकेन फेकेन पाच रुपयाने एक सगळं.
वन बेसन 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 हाय कोणाला?
हाय पच न नर एक तो शॉर्ट का नाही.
वन हाय लागस, लकडी लागस, लकडी लागत, सपळ लागस, वन लागत.
सपोळ्या सपोळ्या लकडी आपण लकडी ती बांधायचं हम पकडायचं. आणि भाऊजींना वाटलं गळानं ते काय व्हिडिओत बघितलं असेल तशी काठी तशीच लागते.
मग देखून जावर काय ते.
हा कॅरी बॅग ठेवत नाही बाबा, बांधायला रशी बांधायला देतो बाबा.
घेतलं जाळं हे असा आणि दोन गळा घेतल्या आणि जायला चाललोय आता आम्ही याला तहसीलेकडे. तहसीलीमध्ये जाऊन थोडं विचारावं लागेल ऑनलाईन नाव करण्यासाठी काय करावं लागेल. पहिलं नव्हतं होत असलं काही ते, घरीच गावीच यायचे ते लोक, केवायसी करायचे, त्यात ते होऊन जायचं. आता आम्ही जाता जाताच मासे पकडून नेणार दाजी आणि मग त्यांचं पण काम आहे, पोस्ट ऑफिसमध्ये पण जायचं. बार्शीच्या तहसीलीमध्ये आलेलो आम्ही, रेशन कार्डमध्ये नाव ऑनलाईन करायचं म्हणून ते विचारावं म्हटलं काय काय लागतंय काय नाही. त्यांनी बोलले इथं काही संबंधच नाही राहिला आता, बाहेर ऑनलाईन सेंटरमध्येच करून घ्यायचं. मग ते भाऊजींचं पण रेशन कार्ड नवीन काढायचं आहे, ते पहिले पुण्याला राहत होते ना, मग त्यांचं बघावं आता तिकडं याला चौकशी करून पोस्ट ऑफिसमध्ये की त्यांचं आधारचा ॲड्रेस चेंज करायचा आहे आणखीन. जाता जाता तेवढं चौकशी करून आता परत जाणार आम्ही.
मला व्हिडिओचा तुकडा करायचा नव्हता, पण तुकडा झाला, कारण गाडीवरती बसून पुन्हा मीच गाडी चालवतोय, त्यांना नाही बाईक चालवता येत म्हणून मग तो झाला तुकडा. तर आपण जाळ आणलं बरं काय बार्शीला जाऊन, आणि त्याच्यानंतर आम्ही तिघच बापले का आलो, आर्यन, रोहन आणि मी. हे काय इथं आलेलो आम्ही, आणि तिघांनीच आम्ही दोन किलो मासे पकडलेत. त्यामध्ये चिलाबी पण आहेत, कटेरणे आहेत. हे बघा असे, हे असे आहेत. आनंद कशाला हो-, का होतोय माहितीये का? हे बघा असे आनंद का होतोय, यांना दोघांना लहान लहान असून घेऊन आपण पकडलं. ही मच्छरदाणी आणली ना तिथून. तर कसं आहे माहितीये का, दुसऱ्याचं की-, काय कसं का असं ना ते आपलं होत नसतं ना, आपलं केवढंसं का असं ना तेच आपल्याला असतं. आज त्यांनी छोटे छोटे का असं ना पातळ पाण्यात उगं तुम्हाला वाटेल खूप मोठं पाणी आहे की काय, पाणी पातळ आहे आणि या पातळ पाण्यात आम्ही पकडलं. इथंच या नरंडीत हे काय समोर चालले त्यामध्ये तर आम्ही तिघांनी बसून पकडलं मासे, मस्त सापडलेत. आणि आता मी निघालोय घरी, कारण काम आलंय मला एक, त्यामुळं निघालोय, नाहीतर मासे आणखीन खूप होते. तर बघा, अं, आनंदच वेगळा असतोय हो असं एक नदीवर येऊन मासे पकडण्याचा. आवडलं ना तुला, मज्जा आली ना? यांनी खेळत खेळत पकडलं. तू इथं लोक होती दुसरी, ते मोठे मोठे माणसं, चार पाच माणसं होती, त्यांना सापडले नाही, पण मासे आपल्याला खूप सापडले. मग आपल्याला सापडले की त्यामुळं आपल्याला जाम आनंद झाला, खरंच लय आनंद झाला. चला जायचं ना घरी,
पकडू पकडू का
जायचं आर्यन, काय करू रोहन?
पकडू.
यांना अजून पकडायची हाव लागली, पण काम आलंय मला, घरून फोन आलाय. खूप मासे चढायलेत आता, तर समोर दिसतात मला असे ओपन ओपन.
चेन का उघडली काय?
आता मोठमोठे मासे अं, पास झाले इकडं, मी बघितलं तिथून चढताना त्यांना कटाडावरनं. पण आता थांबायचं कसं की का ओढतोस रे तू, काय आहे तुझं नेमकं त्यामध्ये? चल जाऊ नको, गळा आणलेला काढायला लागलाय तो खिशातून. चल जाऊ, चल आर्यन. मी नंतर आणखीन खूप मासे पकडून आणले बरं काय. मायलेकीला काम लावलंय, त्या आल्या नव्हत्या ना, मग त्यांना कशाला असंच खाऊ घालायचं. रोहन सरक रे, त्रिशाची गंमत करू. घास पटापटा. आणि तुम्हाला वाटत असेल ह्यो असा पाणी बघून घाण पाणी आहे आणि घाण मासे, असं नाही. आता हे साफ केल्यानंतर असे किती तर पाणी, अं, पाण्यानं साफ करतो आम्ही. आणि पाणी काही विकत नाही आणायचं, आपलं घरचं बोर आहे बघा तिथं दिसला का समोर, तिथं एक आहे, आणखीन एक आहे, दोन बोर आहेत आपले स्वतःची.
पाण्यासाठी आणि पाण्याची काही कमी नाही. ते आधी असं घासून त्याच्या पोटातली घाण काढून मग नंतर दोन चार पाण्यानं धुवून मग नंतर भाजी बनवतोय आम्ही. नाहीतर तुम्ही म्हणचाल एवढं घाण खातोय. नंतर आम्ही आणखीन खूप पकडले बरं काय, पण ते काय केलं आम्ही, सहा सात किलो असतील का गं सगळे मासे? सहा सात किलो असतील. पण आम्ही काय केलं नंतर ते देऊन टाकलं असं कोणाकोणाला. त्यामुळं तुम्हा आम्ही थोडेच ठेवले मोजकेच, बहिणीला वगैरे देऊन टाकले, तर भावांना वगैरे देऊन टाकलं. तर आम्ही तेवढे आणलेले तिघांनीच. रोहन, कसा वाटला मग एक्सपिरियन्स?
मजा.
मज्जा. आर्यन, कसा वाटला? मज्जा. येणार काय परत? हा,
मग
<laughs> तो रुसलाय. त्याला काय म्हणलं, ताईला मासे देऊन ये, तुला पैसे देतो. तो जात नव्हता द्यायला. मग तो आता आल्या आल्यास लगेच पैसे मागायला आणि तोंड फुगवायला लागले. याला न्यायचं नाही, आपण दोघं जाऊ आणि दिप्या भाऊला घेऊन जाऊ.
निघाय तू.
हे जा,
बोल मत मग.
नाही तुला पैसे फिसे देणार. <laughs> कसं तोंड करतय.
थोडा चिकन मग पूरा काम होते वाटे पण.
अरे जा.
मग काय सांगू मेन म्हणून थोडा पुरा थांबला है.
तर आता काय करतो मी, आता जरासं आंघोळ करून घेतो आणि आणखीन परत जातो मासे पकडायला. जाऊ का ग? हा त्रिशा, पटापटा घास.